नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांचं आहालईन माझी शाळा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण पाहणार आहे इयत्ता नववी राज्यशास्त्र विषय आणि त्यामधील प्रकरण दुसरे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. प्रकरणाचं नाव आहे भारताच्या परराष्ट्र धोरणाची वाटचाल. आपण बऱ्याचदा एक देश दुसऱ्या देशाबरोबर व्यवहार करत असतो, वेगवेगळे आर्थिक संबंध त्याच देशाला कशा पद्धतीने ठेवायचे हे परराष्ट्र धोरणावरती अवलंबून असतं. या प्रकरणात आपण नवीन काय शिकणार आहोत तर आंतरराष्ट्रीय व्यवस्था, तिचे स्वरूप आणि मागील शतकातील शीतयुद्ध व त्याचे परिणाम इत्यादी समजून घेतल्यानंतर आता आपण त्यांच्याशी संबंधित अन्य विषयांशी ओळख करून घेणार आहोत. त्यानुसारच परराष्ट्र धोरणाचा अर्थ, त्यावर परिणाम करणारे घटक आणि भारताच्या परराष्ट्र धोरणाचे स्वरूप कशा प्रकारचे आहे याचा आपल्याला अभ्यास या प्रकरणामध्ये करायचा आहे. प्रथमतः आपण पाहूया की परराष्ट्र धोरण म्हणजे काय. नेमकं परराष्ट्र धोरण म्हणजे काय असतं हे आपल्याला या पाठामध्ये पाहायचं आहे. आणि यानंतर याच प्रकरणाचा आपण दुसरा व्हिडिओ दुसरा दोन भागामध्ये बनवणार आहे. हे प्रकरण मोठं प्रकरण असल्यामुळं पहिल्या भागामध्ये आपण फक्त परराष्ट्र धोरण म्हणजे काय याचा अभ्यास करणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये आपण भारताचे परराष्ट्र धोरण याचा अभ्यास करणार आहे. तर पाहूया मग आता परराष्ट्र धोरण कशाला हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. अर्थ व महत्त्व. सर्वच देश हे आंतरराष्ट्रीय व्यवस्थेचे घटक असतात. त्यातील कोणतेही राष्ट्र स्वार्थासाठी स्वयंपूर्ण नसते. म्हणूनच आंतरराष्ट्रीय व्यवस्थेत स्वावलंबन असते हे आपल्याला समजले आहे. हे परस्परावलंबन मात्र काही मोजक्या देशांच्या फायद्याचे किंवा हिताचे असता कामा नये. ते प्रत्येक राष्ट्राच्या हिताचे असावे म्हणून प्रयत्न करावे लागतात. कोणत्या राष्ट्रांशी मैत्री करायची, कोणत्या गटात सामील व्हायचे किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणात कोणती भूमिका घ्यायची इत्यादी विषयी प्रत्येक देशाला निर्णय घ्यावे लागतात. असे निर्णय घेताना जे विचारपूर्वक घ्यावे लागतात या वैचारिक चौकटीला परराष्ट्र धोरण असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला परराष्ट्र धोरण कशाला म्हणायचं हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच काय, तर कोणत्या राष्ट्राबरोबर आपण मैत्री करायची, कोणाशी संबंध ठेवायचे, कोणाशी व्यापार करायचा, हे जे धोरण ठरवतो आपण आणि कोणत्या चौकटीमधून करायचे, कोणत्या वैचारिक चौकटीमधून करायचे, याला आपण पर आपल्या राष्ट्राचे असलेले धोरण त्याला परराष्ट्र धोरण असे आपण म्हणत असतो. प्रत्येक स्वतंत्र व सार्वभौम राष्ट्र हे आपापले परराष्ट्र धोरण ठरवत असते. म्हणूनच राष्ट्रामधील परस्परास परस्पर संबंधाचा अभ्यास करणाऱ्या आंतरराष्ट्र आंतरराष्ट्रीय राजकारणात परराष्ट्र धोरणाला खूप महत्त्व आहे. माहीत आहे का तुम्हाला? विचारलेले आपल्याला. आपल्याला जेव्हा एखाद्या देशाचा अभ्यास करायचा असतो तेव्हा त्या देशाचे संविधान आणि परराष्ट्र धोरण समजून घेणे आवश्यक असते. आणि म्हणूनच आपण राष्ट्रीय हितसंबंध आणि परराष्ट्र धोरण यांचा काय नेमका संबंध आहे हे आपल्याला पाहायचं आहे. परराष्ट्र धोरण म्हणजे काय हे आपण थोडक्यात समजून घेतले. आता राष्ट्रीय हितसंबंध आणि परराष्ट्र धोरण यांचा अतिशय निकटचा संबंध कसा असतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. राष्ट्रीय हितसंबंधाशी जोपासना परराष्ट्र धोरणाद्वारे केली जाते. म्हणूनच परराष्ट्र धोरणाचा विस्तृत अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला राष्ट्रीय हितसंबंधांचा अर्थ व त्याचे महत्त्व समजले पाहिजे. राष्ट्रीय हितसंबंध म्हणजे आपल्या देशाचे स्वतंत्र व सार्वभौम सुरक्षित सार्वभौमत्व सुरक्षित ठेवण्यासाठी करायच्या उपाययोजना. म्हणजेच काय, तर आपला देश हा स्वतंत्र आहे, सार्वभौम आहे. आपल्या देशाला कोणतेही निर्णय घेताना आपल्या देशाला स्वतःचं स्वातंत्र्य आहे, त्याला सार्वभौमत्व आहे. हे स्वातंत्र्य आणि ही सार्वभौमत्वता सुरक्षित ठेवण्याची उपाययोजना यालाच आपण म्हणतो राष्ट्रीय हितसंबंध. म्हणजे आपल्या देशाच्या हितासाठी काय आहे हे ठरवणं त्याला राष्ट्रीय हितसंबंध असं असं म्हणत असतो. आपला आर्थिक विकास साधून आपले सामर्थ्य वाढवण्यासाठीच्या प्रयत्नाचाही राष्ट्रीय हितसंबंधात समावेश होतो. म्हणजेच काय, तर एखाद्या देशाबरोबर आपण आर्थिक हितसंबंध ठेवले, हे आर्थिक हितसंबंध आर्थिक व्यवहार करत असताना बरोबर आपल्याही देशाचे सामर्थ्य वाढवण्याचा प्रयत्न हे आपण करत असतो आणि यालाच राष्ट्रीय हितसंबंधात समावेश केला जातो. आपल्या राष्ट्रासाठी फायद्याचे आणि योग्य काय याचा विचार करून जेव्हा निर्णय घेतले जातात तेव्हा त्यास आपण राष्ट्रीय हितसंबंधाची जोपासना असे म्हणतो. म्हणजेच आपल्या देशाच्या फायद्याचा पहिला प्रयत्न केला पाहिजे, फायद्याचा विचार केला पाहिजे आणि राष्ट्रीय हितसंबंध जपून दुसऱ्या राष्ट्राबरोबर परराष्ट्र धोरण ठरवलं पाहिजे. या अर्थाने कोणत्याही राष्ट्राच्या राष्ट्रीय हितसंबंधामध्ये पुढील घटकांचा समावेश होतो. नंबर एक, आपल्या देशाच्या स्वातंत्र्य, सार्वभौमत्व व अखंडतेचे रक्षण करणे म्हणजे संरक्षण हे सर्वोच्च राष्ट्रीय हित असणे. म्हणजे कोणत्याही राष्ट्राबरोबर आपण व्यवहार करत असताना आपल्या देशाचं स्वातंत्र्य आणि संर आपल्या देशाचं रक्षण करणं, आपल्या देशाचं अखंडत्व जपून ठेवणं पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. नंबर दोन आहे आर्थिक विकास हेही एक महत्त्वाचे राष्ट्रीय हित आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या राष्ट्राला.
आपल्या म्हणून संरक्षणाखालोखाल आर्थिक विकास हे राष्ट्रीय हित महत्त्वाचे मानले जाते. म्हणजे आपल्या देशाचा विकास तर झाला पाहिजे, पण आपल्या देशाचं स्वातंत्र्य हे अबाधित राहिलं पाहिजे, त्याचं संरक्षण केलं पाहिजे, तसंच आर्थिक विकास पण झाला पाहिजे, आपलं स्वातंत्र्य जतन करून आपला विकास झाला पाहिजे, हे इथं पाहणं महत्त्वाचं असतं. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळणार आहोत. याच पाठामधला पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे राष्ट्रीय हितसंबंध आणि परराष्ट्र धोरण. काय सांगतंय आपल्याला हे? तर संरक्षण आणि आर्थिक विकास या राष्ट्रीय हितसंबंधाची जोपासना होईल या दृष्टीने परराष्ट्र धोरण आखले जाते. म्हणूनच राष्ट्रीय हितसंबंध ही उद्दिष्टे मानले जातात. तर परराष्ट्र धोरण हे ती प्राप्त करण्याचे साधन ठरते. परिस्थिती आणि काळानुसार राष्ट्राच्या उद्दिष्टामध्ये बदल होत असतात, त्यानुसार राष्ट्रीय हितसंबंधामध्येही बदल होतात. त्या बदलांचे आपण या ठिकाणी काय करत असतो? अभ्यास करत असतो आणि त्याचे प्रतिबिंब आपल्याला परराष्ट्र धोरणामध्ये दिसून येते. म्हणूनच परराष्ट्र धोरण हे कसे असले पाहिजे? तर प्रभावी असले पाहिजे. आता आपल्याला पाहायचं आहे परिस्थिती आणि काळानुसार परराष्ट्र धोरणात काय झाला पाहिजे? बदल असला पाहिजे. देशाचे परराष्ट्र, काही देशांचे परराष्ट्र धोरण काही शाश्वत मूल्यावर आधारलेले, आताचे परराष्ट्र धोरण मानवी हक्क या मुद्द्यावर आधारलेले आहे. म्हणजे भारताला जगामध्ये शांतता अबाधित राहावी <clears throat> हे वाटतं, त्यानंतर मानवी हक्क सुरक्षित राहावे असं वाटतं आणि सुरक्षितता, प्रत्येक देशाची सुरक्षितता ही अबाधित असावी, ही मूल्य परराष्ट्र धोरणामध्ये असायलाच पाहिजेत. याच्यावर आधारित आहे भारताचं परराष्ट्र आणि त्यानुसारच आपण संविधानामध्ये परराष्ट्र धोरणामध्ये तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आता आपल्याला पाहायचं आहे परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक. कोणते घटक आहेत की ज्यामुळे परराष्ट्र धोरण आपण निश्चित करत असतो? आंतरराष्ट्रीय व्यवस्थेत कोणत्या राष्ट्राशी कशा प्रकारचे संबंध ठेवायचे हे परराष्ट्र धोरणाच्या आधारे ठरते. परंतु परराष्ट्र धोरण ठरवताना प्रत्येक घटकांचा त्यावर परिणाम होत असतो. कोणत्या घटकांचा परिणाम होत असतो? नंबर एक आहे देशाचे भौगोलिक स्थान. तुम्ही पृथ्वीगोल पाहिला असेल किंवा जगाचा राजकीय नकाशा पाहिला असेल, त्यावरून कोणत्याही राष्ट्राचे भौगोलिक स्थान तुम्हाला दिसते. काही देश अन्य देशापासून दूर अंतरावर असतात, तर काही देश राष्ट्रांच्या आजूबाजूला अनेक शेजारी असतात. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर अमेरिका आपल्यापासून दूर आहे, पण पाकिस्तान, चीन हे आपल्या अतिशय जवळ म्हणजे शेजारचे देश आहेत.
राहणं गरजेचं आहे. जर व्यापार करायचं म्हटलं तर व्यापारासाठी आपल्याला वाहतुकीच्या दृष्टीने जर बघितलं तर अमेरिका खूप दूर आहे, म्हणजे तो व्यापार आपल्या खर्चिक आहे, जास्त खर्चाचा आहे. आणि चीन पाकिस्तानबरोबर व्यापार, श्रीलंकेबरोबर व्यापार करायचा म्हटलं तर तो आपल्या फायद्याचा आहे, कारण वाहतुकीवर होणारा खर्च हा काय होऊ शकतो, कमी हो. म्हणजे व्यापार करताना आपण भौगोलिक स्थान काय करत असतो, लक्षात घेत असतो. शेजारील देश आहेत, काही राष्ट्रांना मोठा समुद्रकिनारा लाभला आहे तर काही राष्ट्राकडे भरपूर खनिज संपत्ती आहे. काही देश असे आहेत की समुद्रकिनाऱ्यावरती आहेत, जपानसारखा असेल किंवा <clears throat> अन्य काही देश असतील की ज्यांना भरपूर मोठा समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर काही देश असे आहेत की त्यांच्याकडे समुद्रकिनारा नाही, परंतु त्यांच्याकडे भरपूर खनिज संपत्ती आहे आणि ही खनिज संपत्तीचा त्यांना खा फार मोठा उपयोग होत असतो. थोडक्यात देशाचा आकार, देशाची लोकसंख्या, जमिनीचा पोत, देशाला लाभलेला समुद्रकिनारा, नैसर्गिक साधन संपत्ती, त्याची उपलब्धता या सर्व बाबी लक्षात घेऊन परराष्ट्र धोरण ठरवायचे असते किंवा परराष्ट्र धोरण ठरवताना विचारात घ्याव्या लागतात. हा झाला पहिला मुद्दा, परराष्ट्र धोरण निश्चित करणारा घटक. आता दुसऱ्या मुद्दा आहे, त्याचं नाव आहे राजकीय व्यवस्था. राजकीय व्यवस्था कशी असेल त्याच्यावर परराष्ट्र धोरण आपल्याला ठरवता येतं. लोकशाही स्वरूपाच्या राजकीय व्यवस्थेत संसदेला परराष्ट्र धोरणाच्या निर्मितीत महत्त्वाचे स्थान असते. ज्या देशामध्ये लोकशाही स्वरूपाची व्यवस्था आहे तिथली जी संसद असते त्यांनाच अधिकार असतो की आपल्या देशाचं परराष्ट्र धोरण कसं असावं, कशा पद्धतीने असावं, त्याच्यामध्ये कोणते बदल केले जावेत, त्यांच्यामध्ये कोणत्या तरतुदी असाव्यात हे ठरवण्याचं महत्त्वाचं काम त्यांच्याकडे असतं, संसदेकडे असतं. आता आपल्या भारतामध्ये जर बघितलं तर भारतामध्ये लोकशाही स्वरूपाची शासन प्रणाली आहे आणि आपली जी संसद आहे ही संसदच काय करत असते, भारताचं परराष्ट्र धोरण ठरवत असते. कारण परराष्ट्र धोरणासंबंधीच्या विषयावर संसदेत चर्चा होते. विरोधी पक्ष प्रश्न विचारून परराष्ट्र धोरणावर नियंत्रण ठेवू शकतात आणि त्यानुसारच आपलं परराष्ट्र धोरण ठरत असतं आणि आपल्या परराष्ट्र धोरणाचा कारभार चालत असतो. कधी काळी परराष्ट्र धोरण जर आपलं चुकीचं असेल तर त्याच्यावरती संसदेमध्ये चर्चा केली जाते, कोणत्या पद्धतीमध्ये चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये कोणती दुरुस्ती केली पाहिजे हे संसदेमध्ये चर्चा करूनच परराष्ट्र धोरणामध्ये दुरुस्ती केली जाते. म्हणजे राजकीय व्यवस्था हे परराष्ट्र धोरण ठरवताना अतिशय महत्त्वाचे आहे. संघराज्य व्यवस्था असणाऱ्या राष्ट्रामध्ये आता ज्या देशामध्ये व्यवस्था आहे देशामध्ये परराष्ट्र धोरणाची आखणी करताना घटक राज्यांचाही विचार करावा लागतो. जिथं संघराज्य व्यवस्था आहे तिथं घटक राज्यांचा सुद्धा विचार करावा लागतो.
आपलं जर महाराष्ट्रासारखं राज्य आहे, कर्नाटकसारखं राज्य आहे, यांचासुद्धा विचार करावा लागतो. आणि त्याबरोबरच कारण शेजारी राष्ट्रामधील घडामोडींचा घटक राज्यावर परिणाम होत असतो. आता जर समजा उदाहरणार्थ श्रीलंकेतील घडामोडीचा तामिळनाडूवर आणि बांगलादेशात काही घडल्यास पश्चिम बंगालवर त्याचा परिणाम होत असेल तर आपल्याला लक्षात येतं की शेजारच्या देशाचा परिणाम आपल्या देशावरती झाल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून परराष्ट्र धोरण ठरवत असताना याचाही विचार करावा लागतो. ईशान्येकडील राज्यावर त्याचा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ज्या राज्याच्या शेजारी कोणता देश असेल त्या देशाशी कशा प्रकारचा व्यवहार ठेवायचा, तिथं काय घडामोडी घडल्या तर तिथल्या राज्यावरती पहिला परिणाम होत असतो, हे आपल्याला ध्यानात घ्यावं लागतं. आणि तशाच पद्धतीचं आपल्याला राष्ट्रीय परराष्ट्रीय धोरण ठरवावं लागतं. असे का करावे लागते असं आपल्याला प्रश्न. देशातील शांतता व स्थैर्य जितके महत्त्वाचे आहे तितकेच ते शेजारी देशामध्ये सुद्धा असणे महत्त्वाचे असते. म्हणूनच शेजारी राष्ट्रात लोकशाही निर्माण व्हावी म्हणून भारताला प्रयत्न करावे लागतात. शांत आहे, आपल्या देशामध्ये शांतता आहे, पण शेजारच्या देशामध्ये अशांतता आहे, हे आपल्याला चालणार नाही किंवा ते आपल्या फायद्याचं नाही. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे तर शेजारच्या राष्ट्रामध्ये शांतता कशी नांदेल त्यासाठी प्रयत्न करावा लागतो. आपल्याला तिसऱ्या मुद्द्याकडे वळायचं आहे परराष्ट्र धोरण ठरवताना, तर ती म्हणजे अर्थव्यवस्था. आधुनिक काळात कोणत्याही देशाच्या आर्थिक स्थितीला परराष्ट्र धोरण ठरवण्यात फार महत्त्व प्राप्त झाले आहे. आर्थिक विकास हे सर्वच राष्ट्रांचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट बनले आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेचा परराष्ट्र धोरणावर दोन प्रकारे परिणाम होतो. एक, देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी अन्य राष्ट्रांशी प्रस्थापित करायचे आर्थिक संबंध, आयात निर्यात, जागतिक व्यापार इत्यादी बाबी परराष्ट्र धोरणाला आकार देतात. अर्थव्यवस्था ठरवताना आपल्याला काय करावं लागतं? आयात निर्यात लक्षात घ्यावे लागते, जागतिक व्यापार लक्षात घ्यावा लागतो, इतर राष्ट्रांशी कशा प्रपा प्रकारे आपल्याला व्यापार प्रस्थापित करता येईल, त्यांच्याबरोबर आर्थिक संबंध ठेवता येतील, हे आपल्याला पाहावं लागतं. नंबर दोन आहे सध्याच्या जागतिक व्यवस्थेत आर्थिक सुरक्षिततेचे मुद्दे राष्ट्रीय सुरक्षेइतकेच महत्त्वाचे मानले जातात. आर्थिक सुरक्षितता जितकी भक्कम तितके सामर्थ्यशाली राष्ट्र म्हणून मान्यता मिळते. आपली आर्थिक सुरक्षितता जर भक्कम असेल तर आपल्याला आपोआपच सामर्थ्यशाली राष्ट्र म्हणून मान्यता मिळत असते. अर्थव्यवस्था मजबूत असणारे देश कमी परावलंबी असतात व त्यांना स्वतंत्रपणे परराष्ट्र धोरण आखता येऊ शकते. जर आपला देश कमकुवत असेल, म्हणजे उदाहरणार्थ आपला देश गरीब असेल, तर आपल्याला दुसऱ्या देशावर अवलंबून राहावं लागतं. जर आपला देश श्रीमंत असेल, आपली अर्थ अर्थव्यवस्था असेल, संपत्ती असेल तर आपल्या देशाला दुसऱ्या देशावरती अवलंबून राहावं लागत नाही. तेव्हा आपल्याला परराष्ट्र धोरण ठरवताना अडचणी येत नाहीत, अडथळे येत नाहीत. आता आणखीन एक चौथा मुद्दा आहे, परराष्ट्र धोरण ठरवताना काय विचारात घेतलं पाहिजे, तर ते घेतलं पाहिजे राजकीय नेतृत्व. राजकीय नेतृत्व कसं आहे? परराष्ट्र धोरण ठरवताना राष्ट्रपती, पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री यांचासुद्धा यामध्ये खूप महत्त्वाचा वाटा आहे आणि त्यानुसार आपल्याला काय करावं लागतं, परराष्ट्र धोरण ठरवावं. आता आपल्याला विचारलेलं आहे तुम्हाला पटते का, पटल्यास का, न पटल्यास का नाही, हे विस्ताराने लिहा. राष्ट्राचे आर्थिक सामर्थ्य वाढवण्यासाठी केवळ गरिबी दूर करण्यावर भर न देता संपत्ती व क्रयशक्ती वाढवण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. बरोबर आहे की नुसतीच नुसतंच आपण श्रीमंत होऊन चालणार नाही, गरीब दूर करून चालणार नाही, तर संपत्ती व क्रयशक्ती वाढवण्याचे सुद्धा काय केलं पाहिजे, भर दिला पाहिजे. आता आपण पाहिलं की राष्ट्रीय नेतृत्व कसं असलं पाहिजे, त्यामध्ये रा परराष्ट्र धोरण ठरवताना पंतप्रधान, राष्ट्रपती, परराष्ट्रमंत्री, अर्थमंत्री, गृहमंत्री यांचासुद्धा वाटा असतो. परराष्ट्र धोरणातील सातत्य टिकवून ते सुधारण्याचा प्रयत्न या पदावरील व्यक्ती करत असतात. उदाहरणार्थ पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारताच्या परराष्ट्र धोरणात अलिप्ततावादाची भर घातली. आता काय आहे अलिप्ततावाद म्हणजे? म्हणजेच काय, तर जगातल्या कोणत्याही गटात सहभागी व्हायचं नाही आणि अलिप्त राहायचं. म्हणजे वाद, वितंड, युद्ध ज्यावेळेस सुरू होतं दोन गटामध्ये, दोन देशांमध्ये किंवा दहा देशामध्ये, वीस देशांमध्ये, त्यावेळेला दो जे दोन गट असतात जागतिक युद्धामधले, त्याच्यामध्ये कोणत्याही गटात सहभागी व्हायचं नाही. जसं की आपण पहिल्या महायुद्धामध्ये सहभागी व्हायचं नाही असं ठरवलं, दुसऱ्या महायुद्धामध्ये सहभागी व्हायचं नाही ठरवलं. जर यदा कदाचित पुन्हा एखादं जागतिक युद्ध झालं तर त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं नाही, हे भारताचं परराष्ट्र धोरण आहे आणि हे पंडित जवाहरलाल नेहरूंनी अलिप्ततावादाची त्यामध्ये परराष्ट्र धोरणामध्ये भर घातलेली आहे. एक आपल्याला पाहायचं आहे की अटल बिहारी वाजपेयी यांनी भारत चीन संबंध सुधारण्यात मोठे योगदान दिले आहे. भारत चीन यांच्यामधला जो संबंध आहे तो सुधारण्याचा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना खूप मोठा प्रयत्न केलेला होता आणि त्या प्रयत्नाला काही अंशी तरी यश आलं असलं तरी पण आपल्याला पाहायला मिळतं त्यांनी खूप मोठे आहेत. आता आपल्याला पाहायचा आहे पुढचा मुद्दा, तो म्हणजे प्रशासकीय घटक. परराष्ट्र धोरण ठरवताना प्रशासकीय घटकसुद्धा महत्त्वाचे असतात. परराष्ट्र धोरणाच्या निर्मितीत परराष्ट्र व्यवहार मंत्रालय, परराष्ट्र सचिव, दूतावास, राजनैतिक अधिकारी इत्यादी प्रशासकीय प्रशासकीय घटकांचा समावेश असतो. परराष्ट्र धोरण ठरवताना यांचाही महत्त्वाचा वाटा असतो आणि त्या परराष्ट्र धोरणासंबंधीचा अंतिम निर्णय जरी पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ घेत असले तरी त्या निर्णयापर्यंत पोहोचण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा मदत करते. परराष्ट्र धोरणास आवश्यक अशी माहिती गोळा करणे, तिचे विश्लेषण करणे, त्यावर आधारित योग्य सल्ला देणे इत्यादी कामे प्रशासकीय अधिकारी पार पडत असतात. जरी पंतप्रधान, राष्ट्रपती यांचा महत्त्वाचा वाटा असेल, अर्थमंत्र्याचा वाटा असेल, गृहमंत्र्यांचा वाटा असेल, पण त्यामधील सगळी बारकावे पाहणं, त्याची माहिती गोळा करणं, त्याच्याविषयी विश्लेषण करणं, ही सगळी कामं प्रशासकीय यंत्रणा करत असते आणि असतात प्रशासकीय अधिकारी यांची भूमिका महत्त्वाची असते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, आपल्या देशाची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समिती जी आहे ती महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. कोणत्या देशाबरोबर कशा पद्धतीने आखायचं हे सांगण्याचं, सल्ला देण्याचं काम हे प्रशासकीय अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार करत असतात. आता आपण पाहूया की तुम्ही काय कराल. परराष्ट्र सचिव या पदावर तुम्ही काम करत आहात. प्रधानमंत्री चीनला भेट देणार आहेत. परराष्ट्र सचिव म्हणून परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातर्फे तुम्ही प्रधानमंत्र्यांच्या चर्चेसाठी कोणते विषय सुचवतात किंवा सुचवाल? तुम्ही कोण आहात? परराष्ट्र सचिव आहात. या पदावर तुम्ही काम करताय. आता काय केलं पाहिजे? तर चीनला भेट द्यायची आहे, तर चीनबरोबर असलेले संबंध आधी पहिल्यांदा काय करायचे असतात? पाहायचे असतात. सध्याचं वातावरण काय आहे, युद्धजन्य परिस्थिती आपल्याला पाहायला मिळतं की चीन आणि भारताच्या सीमेवरती आता सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. चीनने अनेक सैनिक आपल्या सीमेवरती आणून ठेवलेले आहे. साठ हजारपेक्षा जास्त सैनिक आता तैनात केलेले आहेत चीनने. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण कोणते मुद्दे पंतप्रधानांच्या चर्चेमध्ये आणले पाहिजेत? सचिव म्हणून तुम्ही त्यांना कोणते सुचवले पाहिजेत? तर शांतता निर्माण करणे हा पहिला मुद्दा असला पाहिजे. चीनने त्यांचा सैनिक मागे घेतलं पाहिजे, मागे हटवलं पाहिजे. तसंच भारताने सुद्धा भारताचे सैनिक मागे हटवले पाहिजे. सामंजस्य करार झाला पाहिजे, दोघांमध्ये चर्चा घडवून आणली पाहिजे. दोन राष्ट्रामध्ये, दोन राष्ट्राच्या प्रमुखामध्ये जेव्हा ही रा चर्चा घडून येईल तेव्हाच तिथली स्थिती ही पहिल्यासारखी शांत होऊ शकते. आणि दोन देशामध्ये शांतता निर्माण होणं हे दोन्ही देशाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, आर्थिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. कारण युद्ध म्हणजे काय असतं तर फार मोठा तोटा असतो, नुकसान असतं. म्हणून युद्धाच्या पुढे जाणं किंवा युद्धाला सामोरे जाणं हे कोण कोणत्याही राष्ट्राला परवडणारं नसतं. आणि म्हणून आजच्या स्थितीला काय महत्त्वाचं आहे असे मुद्दे आपल्याला पंतप्रधानांना सुचवावे लागतील आणि परराष्ट्र सचिव म्हणून ते सुचवता येतील की जेणेकरून त्या देशाबरोबर आपले संबंध चांगले निर्माण व्हावेत, शांतता प्रस्थापित व्हावी. आणि मग पुढचे मुद्दे आपण व्यापारविषयक असतील, आर्थिक असतील, जे काय असतील, शैक्षणिक असतील, पर्यावरणविषयक असतील, हे मुद्दे आपण काय करू शकतो, पंतप्रधानांना त्या चर्चेमध्ये भेटीच्या दरम्यान सुचवू शकतो. अशा पद्धतीने आपण या प्रकरणामध्ये पहिल्या भागामध्ये पाहिलेलं आहे परराष्ट्र धोरण म्हणजे काय, परराष्ट्र धोरण ठरवताना कोणत्या बाबी लक्षात घ्याव्या लागतात, हे आपण या मुद्द्यामध्ये पाहिलेलं आहे. आता याच्यानंतर दुसरा भाग जो आपण पाहणार आहे याच प्रकरणामधला, तर त्याचं नाव आहे, याच प्रकरणामधला दुसरा मुद्दा आहे भारताचे परराष्ट्र धोरण. हे मात्र आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहे. आता हा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे, याच्यावरती एका वाक्यात प्रश्न काढा, तुम्ही त्याची उत्तरं शोधा, ती उत्तरं तुमच्या वहीमध्ये लिहा, प्रश्न आणि उत्तरं लिहा आणि तो स्वाध्याय पूर्ण करा. आणि पुढचा भाग पाहायचा आहे, काही स्वाध्याय पूर्ण करायचा आहे, पुन्हा पाठाखाली दिलेला स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रकरण वाचून त्याच्यामधले प्रश्न काढायचे आहेत एका वाक्यातले आणि पाठाखालचा स्वाध्यायसुद्धा पूर्ण करायचा आहे. पहिल्या भागामध्ये आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद. शाळा या यूट्यूब चॅनलवरती आपण या ठिकाणी थांबूया.